या ठिकाणी मी फायरिंग करताना जेवढा घाबरत नाही तेवढे ह्या नियामक मंडळाचे नियम पाहून मी घाबरलोय, पहिली गोष्ट. तर जाऊ दे, तो विनोदाचा भाग झाला. मी जास्त वेळ घेणार नाही, नियमाला अनुसरूनच शेवटी काम करावं लागतं.
हा मोबाईल घ्या, मी ठीक आहे.
त्यामुळे मी Jayram Pardhi, राहणार सागाचीवाडी, कर्जत, रायगड. सध्या एकोणीस वर्षापासून शहापूरमध्ये राहतो. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मायबोली मराठी. की आहे तुझ्या आणि माझ्या या रक्तात मायबोली, की आहे तुझ्या आणि माझ्या या रक्तात मायबोली, तू शोधू नकोस वेड्या अंधभक्तात मायबोली, तू शोधू नकोस वेड्या अंधभक्तात मायबोली. आज माझ्या मराठीचाही, आज माझ्या मराठीचाही दर्जा अभिजात झाला, की आज माझ्या मराठीचाही दर्जा अभिजात झाला, डंका तिचाच घुमतोय उभ्या जगतात माय बोली. अरे आहे तुझ्या आणि माझ्या या रक्तात माय बोली, तू शोधू नकोस वेड्या अंधभक्तात माय बोली. हिंदी आणि इंग्रजीचाही आज होतोय अतिरेक, की हिंदी आणि इंग्रजीचाही आज होतोय अतिरेक, विसरू नका कोणीही माझी स्वस्तात माय बोली, आहे तुझ्या आणि माझ्या या रक्तात माय बोली, तू शोधू नकोस वेड्या अंधभक्तात माय बोली. या माझ्या मराठीचीही आज होते या गळचेपी, की या माझ्या मराठीचीही आज होते या गळचेपी, सध्या लेकर तरी कुठे रे ही बोलतात माय बोली, आहे तुझ्या आणि माझ्या या रक्तात माय बोली, तू शोधू नकोस वेड्या अंधभक्तात माय बोली. आई बाबा नको रे म्हणे मम्मी पप्पाच भारी, की आजच्या घडीला आई बाबा सहजा कोणी आवाज देत नाही, मम्मी आणि पप्पाच बोलत असतात. त्यावर ते ओळी आहेत की आई बाबा नको रे म्हणे मम्मी पप्पाच भारी, एबीसीडीच्या आरशात का झाकतात माय बोली, आहे तुझ्या आणि माझ्या या रक्तात माय बोली, तू शोधू नकोस वेड्या अंधभक्तात माय बोली.
वा वा वा, बहुत खूब, बहुत खूब, खूप सुंदर.
जय भवानी जय शिवाजी हा जय घोष मावळ्यांचा, की जय भवानी जय शिवाजी हा जय घोष मावळ्यांचा, माझ्या शिवछत्रपतींच्याही होती तख्तात माय बोली, आहे तुझ्या आणि माझ्या या रक्तात माय बोली, तू शोधू नकोस वेड्या अंधभक्तात माय बोली. शाळा मराठीच्याही बंद होतात आज कशाला, की शाळा मराठीच्याही बंद होतात आज कशाला, नष्ट होईल महाराष्ट्राची वक्त वक्तात माय बोली, तू शोधू नकोस वेड्या अंधभक्तात माय बोली, आहे तुझ्या आणि माझ्या या रक्तात माय बोली. आणि शेवटच्या ओळी आहेत की प्रत्येकाने ही ओळ न चुकता आपल्या घरात जाऊन आपल्या मुलाबाळांना तर सांगावीच की माय बोली मराठीचेच शब्द शब्द मुखात यावे, की माय बोली मराठीचेच शब्द शब्द मुखात यावे, युगे युगे टिकून राहील बाल भक्तात माय बोली, अरे आहे तुझ्या आणि माझ्या या रक्तात माय बोली, तू शोधू नकोस वेड्या अंधभक्तात माय बोली, अंधभक्तात माय बोली, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.